Maratha आरक्षणासंदर्भात उपसमितीची बैठक. सह्याद्री अतिथीगृहामध्ये दुपारी बैठक. मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर उपसमितीची बैठक. मनोज जरांगे यांनी सत्तेमध्ये यावं, संभाजीराजेंचं आवाहन. जरांगेंना काही झालं तर सरकारसह विरोधक देखील जबाबदार, संभाजीराजेंचा हल्लाबोल. मी माघार घेणार नाही, फडणवीसांनी आम्हाला न्याय द्यावा, जरांगे मात्र उपोषणावर ठाम. पवारांचा कोणत्या आरक्षणाला पाठिंबा? जरांगेंच्या आरक्षणाची मागणी योग्य, इतरांचाही विचार व्हावा, आरक्षणाच्या मुद्द्यावरती पवार मोगम बोलले. मनसे अध्यक्ष राज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीला, दोघांमध्ये अर्धा तास चर्चा. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भेटीला महत्त्व. आरक्षणासाठी धनगर समाज रस्त्यावर, राज्यामध्ये ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन. इम्तियाज जलील यांची तिरंगा रॅली, रामगिरी महाराज आणि नितेश राणे यांच्या अटकेची मागणी, मुसलमानांबाबत आक्षेपार्ह वक्तव्याचा केला निषेध. छगन भुजबळ यांच्या मतदारसंघामध्ये शरद पवार यांची सभा. राष्ट्रपती शिवस्वराज्य यात्रा 3 दिवस नाशकात, सटाणा, देवळा आणि नाशिकमध्ये होणार सभा. तिरुपती लाडू भेसळीची चौकशी सुरू, नायडू सरकारनं स्थापन केली चौकशी समिती. आणि राज्यामध्ये परतीच्या पावसाला सुरुवात, राज्यातील अनेक जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा.